सकाळची पत्रकार परिषद आणि संजय राऊत हे समीकरण आता सगळ्यांनाच माहिती झालंय. संजय राऊत हे नेहमीच पत्रकार परिषद घेऊन कुठला ना कुठला हल्लाबोल करत असतात. नेमकं आज त्यांनी काय सांगितलं आहे, नेमकं कोणावर त्यांनी हल्ला चढवलाय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी आज सकाळी पंधरा एप्रिल रोजी पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या नावाखाली पाचशे कोटींचा गैरव्यवहार झालेला असून त्याची चौकशी करा अशी मागणी त्यांनी केली आहे. आणि याआधी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून त्याद्वारे शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या श्रीकांत शिंदे फाउंडेशन या संस्थेच्या संशयास्पद आर्थिक व्यवहाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. चौदा एप्रिल रोजी त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरील ट्विट करून याची पूर्वकल्पना सुद्धा दिली होती. ते म्हणाले होते की चंदा दो धंदा लो हा गोरख धंदा महाराष्ट्रात देखील सुरू आहे काय? एकदम जोरात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भ्रष्टाचाराचे समूळ उच्चाटन करायचे आहे, लेकिन उनके ही लोग ये होने नहीं देंगे. मी मोदीजींना एक तक्रार केली आहे, वेट अँड वॉच, असं त्यांनी ट्विट केलं होतं. संजय राऊत यांनी त्यानंतर पत्रकार परिषद घेतली आणि यासोबतच त्यांनी नरेंद्र मोदी यांना पत्र सुद्धा लिहिलं होतं आणि त्याच्यात ते हे म्हणाले होते की देशातील भ्रष्टाचार, काळ्या पैशांचे व्यवहार मोडून काढण्यासाठी आपण गेल्या दहा वर्षांपासून अथक परिश्रम करीत आहात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा आपण जनतेला पुन्हा एकदा तेच आव्हान दिले. त्यानिमित्त महाराष्ट्रातील काळा पैसा पांढरा करण्याचे व गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा समाज कार्याच्या नावासाठी पांढरा करण्याचा एक धंदा मी आपल्या निदर्शनास आणत आहे. महाराष्ट्राला सामाजिक कार्याची मोठी परंपरा आहे. अनेक समाजसेवकांनी प्रसंगी पदरमोड करून संस्थात्मक कार्य केले आहे. त्यामुळे श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक सांस्कृतिक कार्य होत असेल तर त्याचा आक्षेप असण्याचे कारण नाही. या फाउंडेशनतर्फे अनेक शैक्षणिक, वैद्यकीय, सामाजिक, धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात व ते अत्यंत भव्य स्वरूपात देखील होतात. त्यांच्या फाउंडेशनचे हे कार्य कौतुकास्पद आहे, पण या भव्य उपक्रमावर आतापर्यंत खर्च झालेल्या कोट्यवधी स्वरूपाचं जे पैसे आहेत त्याचा स्रोत काय आहे असा सवाल संजय राऊत यांनी पत्राद्वारे विचारला आहे. याशिवाय पत्रकार परिषदेत ते काय काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया.
जो खर्च दाखवलेला आहे, त्यांच्या जाहिराती, त्यांच्या केलेल्या घोषणा या काही कोटींमध्ये आहेत, या काही कोटींमध्ये आहेत. इथे दीड कोटी, तिथे दोन कोटी, तिथे सत्तर लाख, त्यानंतर साडेपाचशे सहाशे कोकणात एसट्या सोडलेल्या आहेत, हा त्याचे लाखो कोट्यावधी रुपये.
हे पैसे कुठून येतात? हे दानशूर आणि हे कर्णाचे अवतार कोण आहेत जे निवडणूक रोख्यांप्रमाणे तुम्हाला पैसे देत आहेत, तुम्ही ते पैसे खर्च करताय असं दाखवताय. मुळात त्याचा हिशोब आणि त्याचा व्यवहार, त्याची माहिती धर्मादाय आयुक्ताकडे नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, मुख्यमंत्री कार्यालयात बसून आपण बिल्डर्स, ठेकेदार ज्यांना तुम्ही कंत्राट देताय, उदाहरणार्थ आठ हजार कोटीचं ॲम्ब्युलन्सचं कंत्राट दिलं आहे, कोणाला दिलं आहे? बाळराजांचे ते फार जवळचे आहेत. आठ हजार कोटी कं कंत्राट आहे साधारण तीन हजार कोटीचं काम, तीन हजार कोटीचं दिलं आठ हजार कोटी, बरोबर ना? अशी अनेक नावं आमच्याकडे आहेत. ही सुमित नावाची कंपनी. आणि मग ह्या माध्यमातून पैसे फाउंडेशनच्या माध्यमातून वळवायचे, रोखीत, रोखीत, चेकमध्ये नाही, चेकमध्ये चाळीस ते पन्नास लाखाची उलाढाल आहे. आणि मग हा पैसा कुठे वापरला जातोय? हा पैसा राजकारणात वापरला जातो. हा पैसा गद्दार आमदार खासदारांना आपल्याकडे वळवण्यात वापरला जातो आणि हा पैसा उद्याच्या निवडणुकीत वापरला जाणार. माझ्या माहितीप्रमाणे, म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे आतापर्यंत आम्हाला साडेपाचशे ते सहाशे कोटी रुपये या कंपन्या ज्या देणाऱ्या आहेत, ठेकेदार, कंत्राटदार, दोन नंबरवाले, त्यांच्याकडून फाउंडेशनच्या नावानं ही कोट्यवधी रुपयांची ही लूट आहे. हा काळा पैसा आहे. आणि अशा प्रकारे काळा पैसा गोळा करून खर्च करणं हे P M L A act म्हणजे ईडीचा जो कायदा आहे, P M L A act money laundering, त्याच्याखाली गुन्हा आहे.
तर अशा प्रकारे sanjay raut हे नेहमीच पत्रकार परिषद घेऊन कोणाच्या कोणावर तरी निशाणा साधत असतात. आता shrikant shinde यांच्या बाबत त्यांनी एक वक्तव्य केले आणि यावर आता sanjay raut यांचा जो पुढचा निशाणा आहे तो कोणावर असणार आहे हे आता येणारा काळच ठरवेल. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.